रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना प्रश्न विचारण्यात आला की काल ओबीसी मेळावा होता आणि त्या ओबीसी मेळाव्याला तुम्ही का गेले नाहीत? त्यावेळेस माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जेव्हा जेव्हा मला आमंत्रण आलं त्यावेळेस मी गेलेलो आहे. याचा अर्थ काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आमंत्रण आलं नाही. आता काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आमंत्रण का आलं नाही याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा जेव्हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेब त्या मेळाव्याला गेले त्या मेळाव्याला छगन भुजबळ उपस्थित राहिले नाहीत. त्याचबरोबर तिथं जे टी पी मुंडे होते किंवा प्रकाश शेंडगे होते यांना अपेक्षित होतं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मराठा समाजाच्या विरोधात काहीतरी बोलावं, परंतु टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडगे या मनुवाद्यांना ही गोष्ट माहीत नाही की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचे वैचारिक वारसदार आहेत आणि त्याचबरोबर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तर रक्ताचे वारस आहेत. अशामध्ये त्यांची विचारांची बैठक ही पक्की आहे, अर्धवट नाही, केवळ नाव घेण्यापुरती नाही. हे टी पी मुंडे असतील, प्रकाश शेंडगे असतील, छगन भुजबळ असतील, हे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेतात, परंतु प्रत्यक्ष जीवनामध्ये मनुवादी व्यवस्थेचे हे वाहक आहेत. मग त्यांचं प्रत्यक्ष कार्य कोणतंही असो, धार्मिक असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, या प्रत्येक कार्यामध्ये ते मनुवादी व्यवस्थेला फॉलो करतात. म्हणजे जे लोक त्यांच्या जीवनामध्ये आचरण करताना मनुवादी व्यवस्थेला स्वीकारतात आणि फक्त वरवर केवळ महामानवांचं नाव घेतात. आता हा आरोप मी केवळ भुजबळ, शेंडगे किंवा टी पी मुंडे यांच्यावर करत नाही, तर सर्वच राजकीय पक्षांची हीच भूमिका आहे. परंतु माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या सर्वांपेक्षा वेगळे आहेत आणि हे सर्वांना माहीत आहे, कारण आम्ही आमच्या विचारावर ठाम आहोत, आम्ही सत्यशोधक आहोत, आम्ही बुद्धांच्या धम्माला मानणारे आहोत, आम्ही वारकरी साधू संतांच्या विचाराला मानणारे आहोत. काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेब गहिनीनाथ गडावर गेले आणि तिथं त्यांनी वारकरी फेटा घातला आणि तिथं ज्यावेळेस ते भाषणाला उठले त्यांनी त्या भाषणामध्ये सुद्धा वारकरी साधू संतांच्या समतेचाच विचार सांगितला आणि या वारकरी साधू संतांच्या समतेच्या विचाराचे मूल्य संविधानामध्ये आले आहेत हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. आणि वारकरी साधू संतांचा लढा हा जातीयंताचा आहे, जात नष्ट करण्याचा आहे, हे वारकरी संप्रदायाच्या गादीवरून सांगणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. आणि हे जे ओबीसी मेळावे सुरू आहेत हे केवळ आणि केवळ जाती अंत करण्यासाठी नसून मराठा समाजाविषयी गरळ ओकण्यासाठी, द्वेष पसरवण्यासाठी आहेत. आणि अशा मेळाव्याला जेव्हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेब गेले तिथं त्यांनी समतेचा विचार सांगितला, त्यांची भूमिका सोडली नाही. दोन्ही समाजातील तणाव कसा कमी होईल आणि त्यांनी जी त्यांची सुरुवातीपासून भूमिका होती, ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं, ती भूमिका मान्य करत तीच भूमिका प्रत्येक ठिकाणी मांडली. आणि त्याबरोबर कोणत्याही जातीला झुकतं माप नाही आणि कोणाचाही द्वेष नाही, म्हणजे समतेचा विचार मांडला. आणि तेथील जे आयोजक आहेत त्यांना हा समतेचा विचार मान्य नाही. आणि मग मित्रांनो, असे समतेचा विचार मांडणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब छगन भुजबळांना पचतील का? तर अजिबात नाही, कारण याच्या मनामध्ये इतका प्रचंड द्वेष भरलेला आहे की छगन भुजबळांच्या मनातला द्वेष कधीच जाणार नाही. याच्यावर अगदी मानसोपचार तज्ज्ञाकडे जरी गेले तरी सुद्धा त्यावर विलाज नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य प्रयोजन म्हणजे मला रात्री एक कमेंट आली की मी मराठा आहे आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानतो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो, परंतु काल जी ओबीसींची परिषद झाली आणि त्यामध्ये मराठा समाजाविषयी जी गरळ ओकण्यात आली, जो द्वेष पेरण्यात आला, जो द्वेष पसरवण्यात आला, त्यामुळे मी व्यथित झालो आहे, दुःखी झालो आहे. त्याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवा. आता मित्रांनो, हे जग जाहीर आहे, हे काही लपून नाही, हे सर्व चॅनल्सवर उपलब्ध आहे. आजकाल डिजिटल युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये यूट्यूब आहे आणि ही सर्व छगन भुजबळ असतील, prakash shendge असतील, मुंडे असतील, या सर्वांची भाषणं तिथं उपलब्ध आहेत, जे कोणीही कधीही पाहू शकतं. यामुळे यामध्ये लपवण्यासारखं काहीही नाही. आणि मित्रांनो, ही माणसं अशी का वागतात? ही माणसे अशी यामुळे वागतात कारण यांच्यावर मनुवादी संस्कार झालेले आहेत. हे मनुवादी व्यवस्थेचे वाहक आहेत. यांना छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत, यांना लोकमाता अहिल्यादेवी कळल्या नाहीत, यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज कळालेले नाहीत, यांना महात्मा फुले कळालेले नाहीत, यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळण्याचा तर काही प्रश्नच नाही. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये मेंदू असावा लागतो. तुमच्या डोक्यामध्ये केवळ द्वेषाने पछाडलेला विषाणू भरलेला आहे. पार त्या मेंदूमध्ये तुमची तर्क लावण्याची जी शक्ती आहे ती नष्ट झालेली आहे. ज्यामध्ये जगामध्ये कुठेही जा, यावर कसलाही विलाज नाही, यावर अगदी विचारधारा सुद्धा फेल आहे. जसा उजेड आहे तसा अंधार आहे, जसं सुख आहे तसं द्वेष आहे, जशी चांगली माणसं आहेत तशी वाईट माणसे आहेत.
आणि मित्रांनो, या सर्वांमध्ये एक आशादायक चित्र आहे की बहुतांशी ओबीसी समाजाने या टाळक्यांना, या द्वेषाने पछाडलेल्या लोकांना ओळखलेलं आहे. आणि हे सर्व ओबीसी समाज, हे सर्व ओबीसी बांधव, माझ्यासहित मी सुद्धा ओबीसी आहे आणि आम्ही सर्वजण शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेसोबत आहोत. आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांसोबत आहोत हे ठामपणे सांगत आहोत, कारण आम्ही ओरिजिनल ओबीसी आहोत. शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो हे आमच्या कुणब्यांच्या तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि याच्या वेदना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सहन केलेल्या आहेत, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सहन केलेल्या आहेत, महात्मा फुलेंनी सहन केलेले आहेत. या वेदना समजण्यासाठी हृदय लागतं, परंतु या पाषाण हृदयांच्या लोकांकडे हे हृदय नाही. त्यामुळे मित्रांनो, हे दुर्जन आहेत आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आदेश आहे, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. तुमच्याकडे जशी शक्ती असेल, तुम्ही ज्या पद्धतीने करू शकतात, या दुर्जनांची फजिती ही केलीच पाहिजे. या दुर्जनांचा चेहरा समाजासमोर उघडा केलाच पाहिजे. जाती जातीमध्ये द्वेष पसरवणारा, इतर जातींचा द्वेष करणारा माणूस हा दुर्जनच असतो, हे लक्षात घ्या. हे लोक उघडपणे मराठ्यांचा द्वेष करत आहेत. संविधानिक पदावर असणारा मंत्री जर म्हणत असेल की न्हाव्यांनो तुम्ही मराठ्यांच्या कटिंग दाढी करू नका, त्यामध्ये मागलदीच एक असा डायलॉग होता की तुम्ही कधी हातामध्ये वस्तारा धरलाय का? अहो छगन भुजबळ, तुमच्या जातीचे लोक वस्तारा धरतात का हातामध्ये? मित्रांनो, वस्तारा धरण्याचं काम एकाच जातीने करावं याचं मी कधीच समर्थन करत नाही, कारण कोणतंही काम कोणत्याही जातीने करावा, कारण आम्ही जातीयंत मानणारे आहोत. परंतु हा नियम लागू करताना केवळ मराठ्यांनाच टार्गेट का, यामुळे मी बोलत आहे. माणसाने बोलताना सर्वसमावेशक बोललं पाहिजे आणि असं सर्वसमावेशक बोलणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना पचले नाहीत, त्यामुळे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना यावेळेस आमंत्रण आलं नाही, हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.